ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आम्ही आलेलो आहे फिरायला डोंगरावरती. हे आमच्या हर्षल दीदी, विद्या दीदी डोंगरावरती फिरू राहिले, पाहू शकता तुम्ही. चला रे इकडे चला. तर पाहू शकता आमची विद्या दीदी लय मजा येते ना दीदी. आणि इकडे तिकडे पण पाहू शकता हर्षल दीदी डायरेक्ट झाडावरती बसून गेले. पाहू शकता लय आनंद घेते आमची हर्षल दीदी झाडावरती बसून. परत आता विद्या दीदी पण चालली आहे. आता कुठल्या झाडाजवळ चालली तू? हां, कुठे चालली? कंग झाडाला चालली. हां ते पाय आपले दीदी कसे बसले झाडा पाय. हां हां करू राहिली झाडावरती, नाचू राहिली परत झाडावरती. आणि लय एन्जॉय केला
खाली तर.
लय.
Bye bye.
किती भारी वातावरण आहे ना भाऊ, लय भारी वातावरण झालेलं आहे, पाणी पावसाचं वातावरण झालं आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. तर आमची फॅमिली पाहू शकता तुम्ही, हे आमची मोटरसायकल हे पाहू शकता. सगळं डोंगर विभाग आहे, डोंगर एरिया आहे मित्रांनो. तर आम्ही चाललो आहे फिरायला. हे आमचं पिल्लू पण आहे. तर पिल्लू पाहू.
फिरून सुद्धा.
तर मित्रांनो हर्षल दिदीने लय मजा केली. तर आम्ही हर्षल दिदीच्या मामाच्या गावाला आलो आहे, जात आहे मित्रांनो. तर पाहू शकता आमचे पूर्ण फॅमिली सोबत आहे. चालेल चल. तर पाहू शकता मित्रांनो, चला हा हर्षल दिदीने लय मजा केली, परत विद्या दिदी पण मजा केली, परत आम्ही पण आहे मित्रांनो पाहू सोबत. पाहू शकता परत बाजारात गेलो होतो आम्ही, बाजारात डांगरे घेतले, बॅगमध्ये पाहू शकता पूर्ण डांगरं भरले या बॅगेमध्ये पाहू शकता. हे आमची मोटरसायकल आणि परत आमची एक कोण आहे हर्षल दिदी, तिथे ती खूप मज्जा करत आहे. पाहू शकता तुम्ही डोंगरामध्ये खूप आनंद घेतला त्यांनी. तू पण करे नाचून दाखव थोडं, नाचा आहे झुमकावाली पोर, आहे झुमकावाली पोर. चला गाडीवरती बसण्याची तयारी सुरू आहे मित्रांनो. आता जातोय, पावसाचं वातावरण झालेलं आहे. पाहू शकता पूर्ण फॅमिली आहे, आमच्या फॅमिलीसोबत आम्ही आलेलो आहे. पाहू शकता आपला पिल्लू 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 पण सोबत आहे. पाहू शकता पिल्लू काय रे, कसं वाटतं रे पिल्लू? पाहू शकता हे आमची दीदी गाडीवरती बसली, ही पण बसली. चला मग बसा. तर आपल्याला घरी जायचं आता मामाच्या कुठे जायचे? मामाच्या गावाला जायचं ना? कुठे जायचे? कोणत्या गावाला? हां सांग ना कुठे जायचे? तर मित्रांनो पाहू शकता आपली गाडी इथे आहे. तर सगळी सोय केलेली आहे आपण. पाण्यापिण्याच्या बॉटल पण सोबत घेतले, कारण की आपल्याला लहान मुलं आहे म्हणून सोबत पाण्या बॉटल पण घेतले मित्रांनो. पाहू शकता तर सगळे फॅमिली आम्ही आलेलो आहे मित्रांनो बाहेरगावी फिरण्यासाठी. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. पण टाटा बाय बाय. हे बाय करे विदू, बाय करे, बाय करे, बाय करे विदू, विदू बाय कर, बाय कर, बाय कर, बाय.